नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. पुसदहून निघालोय, गावकून निघालो होतो, पुसद आलो, आता पुसदहून निघूया नंदुरबार. स्टॉपला पोहोचलोय पुसद. कधी भेटते, गर्दी आहे बसमध्ये, कशी तरी जागा मिळाली. चला निघूया वाशिम. अकोला रेल्वे स्टेशनला जायचं आहे आपल्याला, आता वाशिमला आहे. चला तिकीट काढूया. 4:30ची ट्रेन आहे, नारखेड इंटरसिटी. फक्त मंडेला नसते ती. आता थोड्या वेळात येईल, 4 वाजले जवळपास, 4:30ला येईल आणि नंतर निघूया. अकोला काचीगुडा आले, चला बसूया. 4:30ची आहे डेली. कधी कोणाला जायचं असेल अकोला वाशिमवरनं. आपण पोहोचलोय अकोला, तिकीट काढूया. चला, अकोल्याचं रेल्वे स्टेशन आहे, तिकीट काढूया. अकोल्याहून तिकीट काढलं आहे, जवळपास 130 आहे जनरलचं बरं का, रिझर्वेशन नाही. आपला कधी पण जावं लागतं, मग रिझर्वेशन शक्य नाही आणि स्वस्त पण पडतं. चला निघूया. अकोला रेल्वे स्टेशनच्या समोरचा व्ह्यू आहे. तिकडे पूर्ण अकोल्यामध्ये जायसाठी आपल्याला इकडे जायचं आहे. अहमदाबाद सुपरफास्ट आहे, प्लॅटफॉर्म 1वर येईल. आपण चला वेट करूया. जवळपास 6:30चे आहे. हा प्लॅटफॉर्म 1 आहे. मार्फत आहे बचत गटाचं बरं का स्टॉल. महाराष्ट्र शासन हे दर आहे त्यांची. ही पॅकेजिंग आपण घेतली गुळाची पट्टी, त्याची पॅकिंग पाहूया कशी आहे. मग हे ऑर्गॅनिक आहे का कसं? प्युअर ऑर्गॅनिक आहे. नाही नाही, आता नाही, पण हे कष्ट ज्या तुम्ही आता शेतकऱ्याकडून घेताय ते ऑर्गॅनिक?
शेतातलेच आणतो ना, डायरेक्ट मशीन आहे आमच्याकडे, सगळं आहे प्रोसिजर.
अच्छा अच्छा. आहे ते पॅकेजिंग?
अर्धा किलो.
अर्धा कितला पडतं ते?
150.
150. पेढा फेमस आहे. काय नाव आहे?
कापसीचा पेढा आहे.
सॉरी, तापसीचा पेढा.
कापसीचा पेढा. तुम्हाला नंबर घ्या माझा मोबाईल नंबर.
नंबर देऊन द्या ना, तुम्हाला करणार द्यायचा ऑर्डर.
हो चालेल. 7588 आता काय?
मी रेकॉर्ड करतो.
7588501478.
ओके.
सुनीता गवई.
गवई मॅडम. म्हणजे वाफेवरून बनवता हा पेढा. साधारणतः किती लागतं प्रोसेस? एका लिटरपासून साधारणतः 200 ग्रॅम बनतो.
200 ग्राम.
आणि
ते पण प्युअर दूध असलं तर. म्हणजे आमच्याकडे मशीन आहे एवढं, आम्ही लोकांकडनं घेतो दूध.
ओके. बचत गटाच्या महिलांचा स्टॉल होता रेल्वे स्टेशनला, बोलत बसलो तर बऱ्याच वेळा त्यांनी पेढा वगैरे आणि हे गुळपट्टी वगैरे बनले होते. तर चला आता निघूया पुढच्या मार्गावर. ॲपमध्ये जनरल डबे हे पुढे दाखवत होते, पण अनाऊन्समेंट झाली का जनरल डबे मागे येतील, आपण जातोय. चला तर लवकर गाडी येत आली. ते सारे डबे आहेत ते तेलाचे. अकोल्यामध्ये खूप साऱ्या तेल फॅक्टरी आहेत.
पेट्रोल आहे वाटते, पेट्रोल अत्यंत ज्वलनशील लिहून आहे त्याच्यावर. आपली ट्रेन आलेली आहे, चला बसूया आपल्या ट्रेनमध्ये. गाडी खचाखच भरलेली आहे एकंदरीत पूर्ण. आणि इकडं पण गर्दी आहे ट्रेनमध्ये. आपण जवळपास 1-2 तास उभं होतो, थोडीशी जागा भेटते, थोडी बसलोय, तरी पण बसला जमत. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.